मध्ये एकूण सात गाड्या फायनलच्या मानकरी झाल्या. त्या निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिला, तो निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. श्री संत बाळूमामा केसरी आंबवडेकरांच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक एक मधून धावलेली गाडी श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न भारत शहाण्णव शहाण्णव फॅन्स क्लब कोकराळे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. मेघराज कदम चंचल यांच्या ठिकाणी ब्लॅक टायगर दिमागराव पळाला आणि त्या जोडीला नरेंद्र माणिक सेठ सावंत, राहुल सेठ सावंत कोकराळे, भारत शहाण्णव शहाण्णव पाच क्लब कोकराळेकरांचा भारत पळाला. सुंदर गाडी आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचे मानकरी.
सहा नंबरचा मान पटकावला, सहावा क्रमांक पटकावला. तास क्रमांक तीन मधून धावलेली गाडी आई काळबाई प्रसन्न मोरदरी नाथ महाराज प्रसन्न वीर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. वीर पांडे यांच्या ठिकाणी महाकाल पळाला आणि त्या जोडीला मधुकर दुधाळ फोन शिरसकरांचा दैवान पळाला. दैवान आणि महाकाल आजच्या बाळूमामा केसरी मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
श्री संत बाळूमामा यात्रेनिमित्त आयोजित केलेलं आंबवडेकरांचं मैदान आणि या मैदानामध्ये पाचवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक दोन मध्ये पळालेली गाडी ज्या सेमीमध्ये सामना झाला होता, पाचव्या सेमीमध्ये सामना निकाल झाला होता. तास क्रमांक दोन मधून धावलेली गाडी कुमारी अंकिता मासाळ नरवणे आणि अण्णा शेठ घाडगे पाचवड या दोन गाड्यांना या ठिकाणी सामना निकाल झाला होता. ते आजच्या मैदानातील पाच नंबरची मानकरी.
सुंदर गाडी पळाली. सरपंच अण्णासेठ गाडगे पाचवडकरांचा रायफल आणि त्या जोडीला इब्राहिमभाई इनामदार येळगावकरांचा हरण्या पळाला आणि दुसरी सामन्यातली गाडी रुद्रमाने कार्तिक माने वडूज दैवडीकरांचा लक्षा आणि त्या जोडीला शुभम साळुंके केवळकरांचा बुंडा सुंदर, बुंडा सुंदर लक्षा रायफल आणि हरण्या आजच्या बाळूमामा केसरी मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी.
चौथा क्रमांक पटकावला. श्री संत बाळूमामा केसरी मैदानातील चार नंबरचे मानकरी, चार नंबरचे मानकरी श्री संत बाळूमामा केसरी मैदानातील चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक सात मधून धावली गाडी अजित दादा काबुगडे मायणी या गाडीचा चौथा क्रमांक आला.
आजीदादा काबोडे मायणी यांच्या नावावरती नशिबान झालं. सुंदर गाडी पळाली. बापूसाहेब बाडे वाघोली पुणे अधिक पराल कळंबीकरांचा शंभू पळाला आणि त्या जोडीला समर्थ राहुल पाटोळे वडूज, माजी नगरसेवक अमोलदादा वाघमारे वडूज, महाकाल ग्रुप वडूज, निवेदक चंद्रकांत कोकांडे वडूज आणि नायरा ऋषिकेश चव्हाण यांच्या ठिकाणी वादळ पळाला. वादळ आणि शंभू आजच्या बाळूमामा केसरी मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी.
दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली. दोन आणि तीन नंबरसाठी या ठिकाणी पंचानी विभागून या ठिकाणी सामना निकाल दिला.
त्यामध्ये तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी कैलासवासी Suresh Krishna Masne, S K M group Selu, Ravi Sheth Masne सुरे रवी शेठ सुरेश शेठ मसने कर्जत रायगड, शिवमल्हार केसरी सेलूकरांचा बजरंग. आणि दुसरी गाडी आहे तास क्रमांक सहा मधून धावली गाडी सागर शिंगाडे शिंगारवाडी. ही गाडी या ठिकाणी दोन आणि तीन नंबरसाठी विभागून त्या बक्षीस दिलं जाणार आहे.
पहिली पाच तास क्रमांक पाच वरून धावली गाडी काय Suresh Krishna Masne, S K M group Selu, Ravi Seth Suresh Masne, तालुका कर्जत जिल्हा रायगड यांचा या ठिकाणी सेलूकरांचा बजरंग पळाला. त्या जोडीला राजेंद्र गाडे भोपर्डी, भरत चव्हाण कुमटे धारनाथनगर यांचा ठिकाणी लाडू पळाला. लाडू आणि बजरंग आजच्या साव बाळोमा केसरी मैदानातील दोन आणि तीन मधील सामन्याचे मानकरी. आणि दुसरी दोन आणि तीन मधील सामन्यातली गाडी तास क्रमांक सहा वरून धावली गाडी राकेश सेठ सुतार कासल आंबोली मुलसे पुणे, पप्पू जगदाळे कुमटे यांचा वजीर आणि अनुजा नितीन आबाचे हडपसर पुणे, रिया प्रदीप गीते कातरगाव बदलापूर यांचा पाखऱ्या. पाखरे आणि वजीर आजच्या बाळोमा केसरी मैदानातील दोन आणि तीन मधील सामन्याचे मानकरी.
आणि बाळोमा केसरी मैदानातील एक नंबरचा मान पटकावला. आंबवडेकरांचं सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. त्या मैदानातला एक नंबरचा मानकरी तास क्रमांक चार मधून धावली गाडी जय बाळमामा प्रसन्न उंबरमळे या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक सेठ गायकवाड मथुरा फार्मा चिंचाळे कुमार अवतार पवार आणि बापूसाहेब आंबेडकर वडकी पुणे यांच्या ठिकाणी अर्जुन पळाला. आणि त्या जोडीला तानाजी ओलेकर उंबरमळे, दादासाहेब ओलेकर उंबरमळे यांचा शॉटगन सर्जा पळाला. शॉटगन सर्जा आणि अर्जुन आजच्या बाळूमामा केसरी दोन हजार पंचवीस आंबवडेकरांच्या भव्य दिव्य मैदानातील रोख रक्कम एक लाख आणि प्रथम क्रमांकाचे मानकरी.